नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठीचा हा GR आहे. बघा कधीचा GR आहे, दिनांक 20 ऑगस्ट 2024चा हा GR आहे. बघा यामध्ये खाली काय सांगितलेले आहे ते बघू. बघा प्रस्तावना, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्याचा येत आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठीची एक व राज्यस्तरीय स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संयंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी, तसेच तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च, बघा खाली तिसऱ्या हप्त्यासाठी डिसेंबर ते मार्च लाभार्थी अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. बघा आतापर्यंत या योजनेवर किती खर्च केलेला आहे, 5512 कोटी. बघा आता खाली शासन निर्णय काय आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी असा एकूण 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षकात 2024-25 करता मंजूर केल्याच्या तरतुदीत भागवण्यात यावा. बघा अशा प्रकारचा हा GR होता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे त्या अकाउंटमध्ये हा चौथा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुमचा आला असेल तर तुम्ही बँकेमध्ये व्हिजिट देऊन तुम्ही चेक करून घेऊ शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.